नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की विक्रम, मानिनी, काव्या आणि सुनीता डायनिंग टेबलवरती फराळ करत असतात. तर फराळ करून झाल्यानंतर सुनीता काव्याला म्हणत असते की एवढं सगळं होऊनही तू मानिनी समोर त्या मुलाला आणलंच नाही, पण आता मी आणणार आहे. काव्याला मात्र खूपच मोठा धक्का बसतो, तिला काहीच सुचत नाही. आता आपलं सत्य सगळ्यांसमोर येणार अशी तिला आता भीती वाटत असते. इकडे मानिनी सुनीताला म्हणत असते की काय नक्की काय म्हणायचंय तुला, कोणाचा चेहरा तू आणणार आहे समोर? तर लगेच सुनीता म्हणत असते की तुमच्या काव्याचे ज्या मुलाबरोबर अफेअर आहे ना त्याचा चेहरा दाखवायला आलेली आहे मी इथे. तर काव्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. इकडे विक्रम आणि मानिनीला सुद्धा धक्का बसलेला असतो. सुनीता आता पेनड्राईव्ह बाहेर काढते आणि म्हणत असते की या पेनड्राईव्हमध्ये काव्या आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे, आता तूच बघून ठरव कोण खरं आहे आणि कोण लक्ष्मी आहे ते. मानिनीला आता खूप मोठा धक्का येथे बसलेला आहे. तर आता काव्या या सगळ्यातून कशी बाहेर पडेल, तिचं आणि जीवाचं नातं आता सगळ्यांसमोर येणार आहे. तर दोघेही आता कसं सामोरं जाणार आहेत हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. आवडला असेल प्रोमो तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.